नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय खुलं आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे पिकू आणि सोनू. या पुस्तकाचे लेखक आहेत श्यामला यस. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहे. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. चला, मी तुम्हाला या पुस्तकामधील एक गोष्ट सांगायला सुरुवात करते. सोनू नावाचा एक हत्तीचे छोटे पिल्लू होते. त्याला कोणीही मित्र नव्हते. त्याला खूप वाईट वाटत असे. तो एकटाच खेळत असे. एकदा तो तळ्यात पोहायला गेला. तिथे त्याला आवाज ऐकू आला. तो त्या आवाजाकडे गेला आणि त्या जाळीच्या तिथूनच बघू लागला. तिथे काही माकडं खेळत असे. नंतर तो त्या माकडांना म्हणाला, मला पण खेळू देता का तुमच्याबरोबर? नंतर तो त्याच्यातला एक पिकू नावाचा माकड म्हणाला, आम्ही तुला नाही खेळू देणार, कारण की तुझं नाक बघ किती लांब आहे आणि किती मोठं आहे तर, आणि आमचे नाकं बघ किती छोटे छोटे आहेत तर. नंतर तो सोनू नावाचे हत्तीचे पिल्लू खूप खूप उदास होते आणि एकटेच तिथे जाऊन बसले. नंतर तो आपल्या आपल्या तळ्यात पोहत असताना तिथेच एक ढव असतो. तो ढव खूप खोल असतो. तिथे माकडे जातात आणि इकडून तिकडे, तिकडून इकडे, या काठाहून त्या काठावर उड्या मारत असतात. उड्या मारत असताना सोनू नावाचं पिकू नावाचं माकड त्या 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 खड्ड्यामध्ये पडतं. तर खड्ड्यामध्ये पडल्यानंतर त्याला पोहणं नसते. तो खूप रडतो आणि तिथूनच सोनू येतो आणि आपली लांब सोंड त्या खड्ड्यामध्ये टाकतो आणि पिकू त्याला धरतो आणि वरी येतो. नंतर पिकू म्हणतो, तू खूप चांगला आहेस. आम्ही तुझ्या संगे खूप वाईट वागलो आहे. चल, आमच्या संगे तू पण खेळ. नंतर ते खुशी खुशी खेळत असतात, पण तिथून एक मोठासा हत्ती येतो. सोनू म्हणतो, घाबरू नका, हे माझे पप्पाच आहेत. नंतर ते पप्पा म्हणतात, पण तो सोनूचा पप्पा नसतो, ती त्याची आई असते, पण लांबून त्याला पप्पा वाटत असतो. नंतर एक दिवस ते असेच फिरायला जातात. फिरायला जात असताना त्यांना खूप काही दिसते. खूप काही दिसल्याने खूप खूप झाडे गिडे दिसतात, पण त्याच्यावर फक्त माकडे जाऊ शकतात, सोनू जाऊ शकत नाही. नंतर एके दिवशी त्या एका घसरगुंडीवर जात एका बागेत फिरायला जातात. तिथे माकडे खूप मस्ती करू लागत असतात, पण सोनू कशावरही बसला तर ते तुटतच होते. नंतर सोनू घसरगुंडी खेळायला गेला. घसरगुंडी खेळत असताना ती घसरगुंडी त्याच्याच्याने तुटली नाही. नंतर ते खूप खुशी खुशी खेळू लागला. नंतर ते असेच इकडे तिकडे फिरले. सर्व माकडं त्या सोनूच्या पाठीवर बसले. सोनू त्यांची खूप काळजी घेऊ लागला. तो त्यांना आपला मित्र मानू लागला. तो खूप खुश झाला आणि म्हणाला आणि आपल्या घरी सांगू लागला, अगं आई, माझे मित्र झाले. ते मित्र खूप चांगले आहेत ग, पण ते माझ्या एवढ्याले नाहीत, ते छोट छोटाले माकडं आहेत. नंतर त्याची आई आणि पप्पा म्हणाले, कसेही असो, पण तुझे मित्र झाले ना, हे चांगलं. तू एकटा खेळत असे, आम्ही बघत असो, कारण की तुला खूप वाईट वाटत असे. नंतर एक दिवस असाच बितून गेला आणि दुसऱ्या दिवशी तो खेळायला जात असताना बघितले तर काय, त्या माकडांना वाघाने आपल्या जाळ्यामध्ये अडकून घेतले होते. नंतर तो खूप उदास झाला आणि आपल्या मामाला म्हणू लागला, आपल्या हत्ती मामाला म्हणू लागला, माझ्या मित्रांना त्या बघ वाघांनी पकडलं आहे. जंगलाचा राजा म्हणा, असं कोणी पकडते का छोट छोट्या पिल्लांना? नंतर हत्ती तिथे जोरात जात असताना खूप आदळकुदळ होत असे. तो वाघ तिथून पळून गेला. माकडे खूप खुश झाले आणि हत्तीच्या पिल्लांसंगे खूप खेळू लागले. इथेच ही गोष्ट संपली. चला, मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायला सुरुवात करते. एका जंगलामध्ये एक सिंह आणि उंदीर राहत असे. ते दोघंजण खूप चांगली मित्र होते. पण सिंह एवढा मोठा आणि उंदीर एवढूसा असे उंदराला असे वाटत जाई. पण सिंह म्हणाला, असे तू काहीही वाटून घेऊ नको, कारण की मी मोठा असलो म्हणून काय झालं. धन्यवाद.